शिवसेना महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांचा वसमत विधानसभा प्रचार दौरा सुरू आहे. माझ्यासोबत स्वतः बाबूराव कदम कोहळीकर आहेत. दादा, कसा प्रतिसाद आहे तुमच्या प्रचार दौऱ्याला?
हिंगोली लोकसभेच्या प्रचारार्थ 9 तारखेला गुढीपाडव्यानिमित्त माहूरगड येथे माता रेणुका देवीच्या चरणी, त्याचबरोबर दत्त महाराज आणि अनुसया माता श्याम भारती बाबा यांच्या माध्यमातून प्रचाराचं नारळ फोडून सुरुवात झालेली आहे. आजपर्यंत प्रचंड प्रतिसाद आहे. आत्ताच तुम्ही बघितलं, या विभागाची बैठक वसमतचे सन्माननीय आमदार राजूजी भैया नवघरे साहेब यांच्या माध्यमातून बैठक महायुतीची आयोजित केलेली आहे आणि इथं असंख्य कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि तुम्हाला निश्चितच समजेल की येणाऱ्या 26 तारखेला जे मतदान आहे, 4 जूनला रिझल्ट लागून प्रचंड मताधिक्य आहे आणि महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी या जबाबदारी टाकली, यांचं निश्चितच मी सोनं करीन एवढं सांगून थांब.
बरं, तुमचे प्रतिस्पर्धी जे आहेत ते नागेश पाटील आष्टीकर, ते म्हणतात आता आला बाबूराव आला बाबूराव हे गाणं नाही वाजत आहे, गेला बाबूराव वाजत आहे असं म्हणतायत.
2019ला सुद्धा ते असंच बोलत होते, त्यांना 3 नंबरवर ठेवलं, त्यांना माहीतच नाही की आजही ते 3 नंबरलाच राहणार आहेत. माझी वंचित सोबतच लढाई आहे.
ते म्हणतायत, अजून म्हणतायत की ते माझ्या जीवावर मोठे झाले, हेमंत पाटलांच्या जीवावर मोठे झाले आणि त्यांच्याच मानगुटीवर पाय दिलाय.
आता तुम्ही खरं बोलले आणि खरा प्रश्न विचारला, आता मला उत्तर द्यायला संधी मिळाली. गेल्या 30 वर्षामध्ये मी शिवसेनेकडून काम करतो. 2014ला माझा बीफॉर्म दिला, त्या माणसाला बाप आमदार असते वेळेस खाली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येऊ शकला नाही. शिवसेनेनं एवढं मोठं केलं, शिवसेनेनं माझा बीफॉर्म मी त्यांना दिला. मला 2009ला मी विधानसभा लढवली होती, हरलेल्यापैकी सर्वात जास्त मतदान मला 51,800 होतं आणि पक्षाकडून 2014ला मलाच उमेदवारी आली, कारण माझ्या नावापुढे 51,800 मतं होते आणि मी माझा बीफॉर्म त्यांना दिला शब्दाखातर आणि 2019ला त्यांनी मला द्यायचा होता. ते बैमान झालेलं आहे, जनतेनंच त्यांना धडा शिकवलेला आहे, म्हणून ते तिसऱ्या नंबरावर गेलेलं आहे. आणि जे बलाढ्य मिलाढ्य शिवसेनेमुळं आणि माझ्यामुळं आणि कार्यकर्त्यामुळं त्यांना गुलाल लागलेला आहे, याच्यानंतर कधीच लागणार नाही.
बरं, हातगावला तुमच्या सीएम साहेबांची सभा होती, त्या सभेमध्ये एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुमची हातगावला सीएम साहेबांची सभा होती, त्या सभेमध्ये भाजपा पदाधिकाऱ्यांना स्टेजवरून खाली उतरवलं, त्यांचा अपमान झाला, भारती पाटील असे म्हणतायत, काय सांगा?
असं कुठलंही नाही, तुम्हाला माहीत आहे सीएम साहेब प्रोटोकॉल असते आणि जे नाव आता उद्या नरेंद्रभाई मोदीची यांना सभा आहे, मला कालपासून त्यांनी नाव देण्याचं सांगितलं. माझं आयडेंटिटी कार्ड समजा विसरून राहिलं तर मला सुद्धा स्टेजवरून उचलायला लागते. आपण सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यापासून पुढे आलेले आहोत, त्याच्यामुळे त्याची स्टेजवरचीच काय गरज आहे?
अचानक लॉटरी लागली असं वाटते का खासदारकीची?
लॉटरी वगैरे नाही, मी तर जबाबदारी समजतो, जबाबदारी समजतो, लॉटरी वगैरे नाही. हां, खरं तर मी विधानसभेची तयारी केली होती, ही लोकसभेची फार मोठी जबाबदारी दिली आणि ते निश्चित पेलण्याचं मला कामाची सवय आहे, त्याच्यामुळे मला कुठलीच काही अडचण येणार नाही.
लोकांवर खोट्या ॲट्रॉसिटी केल्या, ततपप करतायत, लय चालू आहेत असं देखील म्हणतायत विरोधक.
कोणावर केल्या?
दुसऱ्या कोण्या लोकांवर ॲट्रॉसिटी केल्यात तुम्ही, असा आरोप आहे तुमच्यावर.
तुम्ही म्हणूनच मी जनतेला आव्हान करायलो की त्यांचं राजकारणाच याच्यात आहे की दिशाभूल करायचं. काल एका पत्रकारानं प्रश्न विचारला की मला गेल्या 5 वर्षात 30 एकर जमीन घेतली म्हणून मजा. मी आजही तुम्हाला सांगतो, तुम्ही मीडियाच्या द्वारे मला एक जरी प्रूफ आणून द्या, मी आज पाठिंबा देतो त्यांना. त्यांनी माझ्याकडे प्रूफ द्यावं कुठलाही.
बरं, तुमचे आनंदराव जाधव जे आहेत संपर्क प्रमुख, त्यांनी शिवाजीराव जाधव यांना
दत्त किती किती देवाच्या जमिनी हडप केल्या, किती संस्थेला घेतल्या, त्यांचं कॉलेज कोणाच्या जमिनीत आहे? माझा मुंबई, संभाजीनगर, नांदेड, हातगाव, निवघा बाजार, उमरखेड आमचा जे परिसर आहे, हिमायतनगर, तामसा, एक जरी साधा प्लॉट असेल माझा किंवा माझ्या कुटुंबाचा, एक एक साधा प्लॉट माझ्या आयुष्यात मी खरेदी करू शकलो नाही.
शिवाजीराव जाधव जे आहेत अपक्ष उमेदवार, तुमचे आनंदराव जाधव संपर्क प्रमुख असे म्हणाले होते की मोदीच्या सभेमध्ये ते पाठिंबा देणार आहेत आणि त्यांनी स्टेटमेंट दिले की मी असा कुठलाही पाठिंबा दिला नाही, माझ्या मताचा दिशाभूल करतायत.
त्यांच्याविषयी मला म्हणजे माहिती नाही. मी म्हणजे मला किती आहे
नक्कीच आपण पाहू शकतो. आपण नक्कीच पाहू शकतो होते महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.